यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी, चौथी MTS BTS मंथन तसेच पाचवी नवोदय पूर्वतयारी गणित किंवा पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल पूर्वतयारी गणित या विषयाची तासिका आपण अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्यांचे वाचन व लेखन ही आजची शेवटची तासिका आहे. मागील 2 दिवस झाला आपण अभ्यासत आहोत. आज तिसरा दिवस आहे. तर पहा, संख्याज्ञानमध्ये आपण संख्यांचे वाचन व लेखन हा घटक अभ्यासत आहोत. का आहे पहा, आपल्याला आपण काल संख्या वाचन लेखन पाहिलेलं आहे. आज आपण थोडंसं त्याला वेगळ्या पद्धतीनं संख्या वाचन कसं हे केलं जातं पहा. पावशे, पावशे कशाला म्हटलं जातं? 25ला. अर्धाशे, अर्धाशे म्हणजे 50. पाऊणशे, पाऊणशे 75 आणि हे 100 आपल्याला तर माहिती आहे. त्यानंतर सव्वाशे 125, 150 150. 150 कसं लिहिलं जातं? 150 असं लिहिलं जातं. 175, 175 175, 200, 200. त्यानंतर 225, 225, 250, 250, 250, 250. Gangurde, चला. संकू बळी, बाबर, कमोडकर, मदने, जगताप, सॉरी सई, गडाख, संगेवार, जोपले. 250, 275, 275, 300. त्यानंतर 325, 325, 350, 350, 375, 375, 400, 425, 425, 450, 450, 475, 475, 500. आता तुम्हाला 525, 550, 525 म्हणजे 525, 550 म्हणजे 550, अशा पद्धतीने तुम्ही त्या हजारपर्यंत पूर्ण करा. आता आपण थोडंसं हजाराकडे जाऊ. पाव हजार, पाव हजार म्हणजे 250, अर्धा हजार 500, पाऊण हजार 750, हजार, 1500, 1250, 1500, 1500, 1.75 हजार, 1750, 2000, 2,250, 2,250 म्हणजे 2250, 2500, 2500, 2500 म्हणजे काय? 2500. त्याच्यानंतर 2,750, 2750, 2,750 म्हणजे 2750, 3000, 3,250, 3,250 म्हणजे 3250, 3500, 3500, 3500 म्हणजे 3500, 3,750, 3750, 4000, 4,250, 4250, 4500, 4500. 4,500, 4750, 5000. चला, आता तुम्ही 5,250, 5,500, 5,7500, 6,250, 6,000 हे आता ह्याच्या पुढचं तुम्ही लिहा. 10,000पर्यंत लिहा, 12,000पर्यंत लिहा, बरोबर आहे. आता आपल्याला यावरती प्रश्न कसे येतात? तर आपल्याला यावरती प्रश्न कसे येतात पहा. 7,750 ही संख्या अंकात लिहा. 7,750 ही संख्या अंकात लिहा. ही संख्या आपल्याला काय करायची? अंकात लिहायची. काय? 7,750. गांगुर्डे रॉंग. 7,750. गावंडे, कोळेकर, सई, गुळवे, गांगुर्डे ते 8,750 झालं. हिरवे, गित्ते, दुधाळ. पहा प्रश्न काय म्हणते आपल्याला? 7,750. 7,750 म्हणजे 8,000पेक्षा लहान, 8,000पेक्षा लहान. मग काय असेल? 7,750 ही झाली 7,750. 7,750. धुमाळ, कोटावडे, वेदिका, पिंगळे, धपाटे, संगेवार, कोळेकर, मदने, जोपले, सुतार, कदम. पहा, 7,750 म्हणजे 7,750 अशा पद्धतीनं लिहिलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याला काय असेल? 18,250 ही संख्या अंकात लिहा.
18,250 ही संख्या अंकात लिहा. शिंदे, गावंडे, कोळेकर, वेदिका, मदने, जोपले, गुळवे, अर्णव शिंदे, सुदाम शिंदे, 1825 लिहिलास बाळा तू. आपल्याला 18,250 ही संख्या अंकात कशी लिहाल हे विचारलेलं आहे. तू 1825, 1825 लिहिलास. 18,250. आता 18,250 म्हणजे 18,000 पूर्ण आणि सव्वा म्हणजे पाव भाग हजाराचा, हजाराचा पाव भाग किती होतो? 250, म्हणजे 18,250 म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? 18,250. 18,250 म्हणजे 18,250. गावडे, कोळपे, गित्ते, गांगुर्डे, जोपले, संगेवार, जाधव, कदम, गवंदे आहे का? बर चला, काय हरकत नाही. 18,250 ही संख्या अशी लिहिली जाते. आपल्याला थोडंसं आणखी थोडं लिहायचं राहिलेलं आहे. काय पहा, पाव लाख बरोबर 25,000, अर्धा लक्ष किंवा अर्धा लाख बरोबर 50,000. आलं? पाऊण लाख 75,000, 1.25 लाख 1,25,000, 1.5 लाख 1,50,000, 1.75 लाख 1,75,000, 1.75 लाख म्हणजे 1,75,000. पाव, अर्धा, पाऊण, सव्वा, दीड, 1.75, 2.25, 2,25,000, 2.5 लाख. चला, इथं लाख लिहायचं राहिले. हे 2.25 लाख, 2.5 लाख, 2,50,000, 2.75 लाख, 2,75,000, 3.25 लाख, 3,25,000. 3.25 लाख म्हणजे 3,25,000. आलं का लक्षात? 3.5 लाख, 3,50,000, 3.75 लाख, 3,75,000. 3.75 लाख म्हणजे 3,75,000. 4.25 लाख, 4,25,000, 4.5 लाख, 4,50,000, 4.5 लाख. त्याच्यानंतर 4.75 लाख, 4,75,000, 5.25 लाख, 5,25,000. 5.25 लाख म्हणजे 5,25,000. तर पहा, आता 10 लाखापर्यंत अशा पद्धतीने तुम्ही कंप्लीट करा. पाव लाख, आपल्याला हे महत्त्वाचं काय? पाव लाख 25,000, अर्धा लाख 50,000, पाऊण लाख 75,000. आता एक लक्षात आलं का तुमच्या? ज्या वेळेस आपण 1.25 लाख लिहितो त्यावेळेस 1 लाख आणि 25, 2.25 लाख लिहितो त्यावेळेस 2,25,000. म्हणजे 1.25 लाख कसं लिहितो? पूर्ण लाख आणि पाव लाख. अडीच म्हणजे पूर्ण लाख आणि अर्धा लाख, 2.5 लाख.
3.5 म्हणलं तरी 3 पूर्ण आणि अर्धा, 3.75 म्हणलं तर 3 पूर्ण आणि पाऊण लाख, 1.75 1 पूर्ण आणि पाऊण लाख. आलं का लक्षात? तर तुम्ही हे 10 लाखापर्यंत लिहा. चला, आपल्याला याच्यावरती असेही प्रश्न येतात. कसे येतात बघा. 12,1212 ही संख्या अंकात लिहा. 12,1212 ही संख्या अंकात लिहा. चला, वहीवर लिहा, त्याची फोटो टाका. वेदिका, 12,1212 ही संख्या आपल्याला काय करायची आहे? अंकात लिहायची आहे. चला, भदाडे 12 12 12, अर्णव 13 212, हिरवे, कोळेकर. तर पहा, आपल्याला काय म्हणते? 12,000, हे 12,000, हे 1200 म्हणजे 1200. आता इथं 12,000 आणि इथं 1200 आणि 12 ही संख्या म्हणजे आपण जर असं 12 12 12 लिहिलं तर योग्य येईल का? येणार नाही. काय होतं? ही एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 1,21,212 येते. किंवा तुम्ही जर 12 0 12 असं लिहिलो तरी बी ती येणार नाही. ही 12,012 झाली. मग 12,000 हे आणि 1200, 1200ला आपण कसं लिहितो? 1200 आणि हे 12. मग ह्याची जर बेरीज केली तर हे 12,000 आणि हे 1000, 13,000, हे 212. म्हणजे ही संख्या अंकात कशी लिहिली जाते? 13,212 अशा पद्धतीनं ती संख्या अंकात लिहिली जाते. आलं का लक्षात? कळालं का? त्याच्यानंतर 13,1313, 13,1313 बरोबर किती? 13,1313 सई, अर्णव. पा, हे 13,000 अधिक हे 1300 कसं लिहितो? 1300. म्हणजे इथं बी 1000 आहे, इथं बी 1000 आहे, मग ते एकत्रित करावं लागेल ना. हे 13,000 आणि इथले 1000 किती हजार झाले? हे 14,000 आणि मग हे 300 आणि हे 13, म्हणजे 13,313 आपण कसं लिहितो? 14,313 अशा पद्धतीनं आपण लिहिलं जातो. अशा पद्धतीनं आपल्याला ह्याचे प्रश्न येतात. तर चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब. उद्याच्याला पुढचा घटक घेऊया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. जर तुम्ही Navodayawalla हे ॲप डाउनलोड केलं नसेल तर करून घ्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला याची लिंक दिली जाईल, त्या लिंकद्वारे तो ॲप डाउनलोड करून घ्या. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day.